जय माता दी, जय महालक्ष्मी माता, दुर्गा माता. तसं तर सगळ्या एकच देवी असत्या, पण फक्त नाव वेगवेगळे असतात, त्यामुळे आपल्याला वेगवेगळं सगळेजण वेगवेगळ्या नावानं पुकारतात. तर मी तर म्हणते बघा, हमेशा एकच म्हणत असते, जय माता दी. तर आज गुरुवार आहे आणि सोमवारी घट बसल्यात, घट स्थापना झालेली आणि घट कसं उगून आल्यात ते तुम्हाला दाखवते. माझं कायमच म्हणजे सिम्पलमध्ये मी पूजापाठ करत असते. म्हणजे कसं आपल्याला मध्यमवर्गीयाला या आपल्यापेक्षा गरीब लोक असतात, त्यांना काहीच सुखसुविधा नसतात, त्यांनी कशी पूजा करावी, तर एकदम सिम्पल पद्धतीनं पूजा केलेली असते. हे बघा, हे बघा, एकदम सिम्पल. असं नाही की मोठ्यांचं बघून करायला जायचं, त्यांनी त्यांच्या पद्धतीनं करतात. आपण आपल्या गरिबीच्या हिसाबानं कसं करायचं, काय करायचं. तर हे धान्य आणि हे जे ताट मिळते आपल्या, आणि हे काय म्हणतात त्याला, कर म्हणतात त्याला, हां, ते आणलं ना घटाचं सामान सगळं तेवढं आणायचं. आणि हे धान्य व्यवस्थित माती जशी भुसभुशीत असते ना काळी माती, ती आणायची आणि त्या भुसभुशीत मातीला थोडंसं ऊन दाखवायचं आणि आणून ठेवून द्यायचं पिशवीत खाली. त्यानंतर थोडासा ओलावा असावा आणि त्या ओलावा असलेल्या मातीत का नाही, तर असं ती माती आणल्यानंतर जे धान्य आपण आणतोय ना, साहित्य आणतोय ना सगळं खाना हे घट स्थापण्याचं, तर ते साहित्य आणल्या आणल्या त्यातलं धान्य काढून घ्यायचं आणि त्या जे ओलावा असलेली माती असते त्यात एकसारखी मिक्स करून घ्यायचं आणि थोडीशी माती वेगळी ठेवायची आणि थोडीशी मातीतलंच धान्य हे करायचं. आणि खाली कसं करायचं, आधी फक्त माती खाली ताटावर पसरून घ्यायची. त्यानंतर आपलं हे काय म्हणतात त्याला, खण असते ना, ते ठेवायचं. आणि ते ठेवल्यानंतर का नाही, त्याच्यानंतर मातीत धान्य मिक्स केलं असते ती पसरायचं त्या मातीवर. त्यानंतर अजून थोडीशी धान्य असलेलीच माती पसरायची. त्यानंतर एवढं येऊ द्यायचं आपलं या गळ्यापर्यंत. आणि त्यानंतर दुसरी जी शेवटला माती सुट्टी ठेवलेली असते ना वेगळी प्लेनवाली, ती माती पसरायची. आणि त्यानंतर हलकंसं एक अर्धी वाटी होईल असंच पाणी शिंपडायचं आणि एक दिवस आड पाणी शिंपडायचं. पहिल्या दिवशी थोडंसं जरा जादा लागतंय, दुसऱ्या दिवशी नाही मारलं म्हणजे नाही घातलं चालतंय पाणी, असं शिंपडलं नाही तरी चालतं. एक दिवस आड शिंपडायचं आणि धान्य एकसारखं मातीत मिक्स केलं ना तर असं हे एकसारखं घट उगून येते. हे बघा किती छान आलं आहे. तर असं सिम्पलमध्ये आपल्या गरीब लोकांसाठी का नाही, मी पण अशी म्हणजे पहिल्यापासून अशी करते. मला जसं आपल्याला गरीब लोकांना कसं असतं, कुठल्या सुखसुविधा नसतात आणि आपल्याला सांगाय कोण नसतं, तर त्यावेळी का नाही आपण सिम्पलमध्ये जर पूजा केले ना आणि सिम्पलमध्येच पूजापाठ करत राहायचं, उपवास करत राहायचं, आपल्याला जी काय होईल ती. जास्त अवघड उपवास करायचं नाही, जास्त अवघड पूजा करायची नाही. देव काय असं म्हणत नाही की तुम्ही कर्ज करून पूजा करा या कुणासंग तरी उसणं घेऊन उपास तापास ठेवा आणि जीवाला कर्जबाजारी करून घ्या आपल्या.
जीवन एकच असते आपलं. तर आपल्या जीवनाला जर समाधानानं आपल्याला जगायचं असलं ना, तर आपण सिम्पलमध्ये पूजा करायची, सिम्पलमध्ये उपवास धरायचं. आपलं फराळाचं शाबू आणला, बटाटा घातला, मस्तपैकी शाबू केला, खाल्ला, दिवसभर उपवास धरला. तर उठता बसता जर उपवास धरला तरी चालतंय. आणि मी अशीच करते. मी कसे आहे आता माझ्यासमोर सगळी मोठे पण उपवास धरतात, मोठे लोक म्हणजे पैशावाले लोक. असं मी काय असं म्हणजे अमीर लोकांना या मोठ्या श्रीमंत लोकांना नावं नाही ठेवत. त्याने त्यांचं भाग्य घेऊन आलेलं असतात, त्यामुळं त्यांना श्रीमंती लाभलेली असत्या आणि त्यांचे आजोबा पंजोबांनी पण मिळवून ठेवलेलं असतं, त्यामुळं त्यांनी सुख भोगतात. तर आपल्याला जळायची काही कारण नाही. आपण फक्त त्यांचं बघून छान छान गोष्टी शिकायच्या. तर आपण त्यांच्यावर न जळता, न कपटी वासना करता जर आपण उपवास धरला, या चांगल्या गोष्टी केल्या, या आपल्या चांगल्या प्रकारे जीवन जर जगलं ना, तर आपल्याला सद्बुद्धीच मिळणार आहे. आणि सद्बुद्धी देव देणारच. आपली सरस्वती माता आपल्यापासून कधी कुठं जाणार नाही आणि लक्ष्मी माता पण जाणार नाही. फक्त एवढं करायचं, लक्षात ठेवायचं की कोणाबद्दल चांगल्या गोष्टी बोलू वाटल्या बोलायच्या, नाही तर आपल्या घरात आपल्या मुलाबाळांना, आपल्या संसारात आणि आपल्या संसारात काही चांगल्या गोष्टी होत्या, आपल्याला मुलाबाळात कसं आपल्याला चांगल्या गोष्टी करता येईल, त्यांना चांगलं घडवता येईल, एक चांगला माणूस बनवता येईल, ह्या जर गोष्टी सगळ्या घरातल्या लेडीज लोकांनी लक्षात ठेवलं ना, आई असू द्या, बहीण असू द्या, सून असू द्या, लेक असू द्या, आजी असू द्या, कोणी असू द्या, आत्ती असू द्या, मावशी असू द्या, सगळ्यांनी जर एकमेकांनी एकमेकाचे घरात एकमेकाच्या पै पाहुण्यात असू द्या, कुणाला काही बोलायचं नावं ठेवायची गरज नाही आपल्याला. फक्त आपल्याला बुद्धी सगळ्याला चांगली दिलेली असते देवानं, फक्त त्याचा वापर करायचा असतो आणि छान छान गोष्टी आपल्या संसारात उतरवायच्या असतात. माझं तर मी अशीच करते बघा, मी तुम्हाला सांगते, मी गरिबीत लय गरिबीत आले. आमच्या घरात एक एकदा जेवण पण नसायचं. मी नांदायच्या घरी, माहेरी भरपूर होतं तिकडं चांगलं, पण नांदायच्या घरी आल्यावर ना एक महिना अखेरी आम्हाला पिठलं भात पण मिळणं मुश्किल होतं. जळण पण संपून जायचं, म्हणजे रॉकेल असायचं, रॉकेल. आणि मग रॉकेल संपलं तर आम्ही काय करायचो, भुस्सा आणायचं, शेगडी पेटवायची आणि त्या भुस्या शेगडी पेटवून मग पिठलं भात करून खायचो. तर असं आमची परिस्थिती होती. तर त्या परिस्थितीला मात करत मी इथवर आलेले. आणि काटकसर तर मी करतच असते, अजून पण मी करते. मला कसं आहे माहिती आहे का, कुणाला हात पसरलेलं या कर्ज काढलेलं आवडत नाही. तेव्हा मी साधं सिंपल जगायचा प्रयत्न करते आणि जगत राहणार. शेवटच्या क्षणापर्यंत ना मी तशीच जगणार आहे. माझ्या मुलांना पण मी तीच सांगत असते, मुलं असू द्या, मुले असू द्या, सून असू द्या, काय चुकलं ना मी तिथल्या तिथं बोलते आणि तिथल्या तिथं त्यांना सांगते की तुम्ही पुढं कसं जगचाला, या तुम्ही पुढं कसं घर सांभाळचाला, या तुम्ही कसं पुढं काटकसरीत मुलांना तुम्ही काय शिकवू शकता. तुम्ही जर नाही शिकला तर तुम्ही मुलांना काय शिकवणार नाही, या तुम्ही घरात कसं म्हणजे वागणार, घरात पण आपल्याला मग काटकसर जमणार नाही. ह्यासाठी आपण मेन आपण आधी शिकलं पाहिजे, मग आपण घरच्यांना सुधरू शकतो. म्हणजे ते पण ऐकलं तर, नाही ऐकलं तर मग तुम्हाला माहीतच आहे परिस्थिती कशी होत असते. हे जर घरातल्यांनी सगळ्यांनी ऐकलं तरच चांगल्या गोष्टी होत्या आणि आपलं आपली परिस्थिती सुधारायला मदत होत्या. एकट्या बाईनं पण घर सुधारता येत नाही, या एकट्या माणसानं पण घर सुधारता येत नाही. तर घरातल्या बहीण भाऊ असू द्या, म्हणजे भाऊ असू द्या, नवरा असू द्या, सगळे घरातले जे पुरुष असतात त्यांना पण सगळ्यांनी जर एकमेकाची काळजी घेतली, एकमेकांनी जर काटकसर केली ना, एकटी बाई पण काटकसर करू शकत नाही, एकटा माणूस पण करू शकत नाही. तर सगळ्यांनी मिळून करायला लागतं आहे. बहीण भाऊ म्हणजे मुला मुलींनी पण आईवडिलांना साथ द्यायची असते. मुला मुलींनी पण काटकसर केली ना चांगली, घरात शिक्षण घेत घेत जर आईवडिलांनी जर पैसे दिलं शाळेला बाहेर जाताना खर्चायला, तर त्यातनं पण 1 रुपयाची गरज असली तर 1 रुपयेच खर्चायचं, 10 रुपयाची गरज असली तर 10 रुपयेच खर्चायचं. बाकीचं आहे असं ठेवलं, पुढच्या आपल्या अडचणीला जर जमा करून ठेवलं आणि ज्या वेळेला आईवडिलांपाशी पैसे नसेल त्यावेळेला ती पैसा जर साठवलेला, पॉकेट मनी दिलेला मुला मुलींना, ते जर जपून ठेवलेला आणि अडचण आली आणि आईवडिलांपाशी काहीच पैसे नसलं, भाड्याला दिलेलं असतंय, घर चालवून संपलेलं असतंय, बिलं भागवलेले असतात, शिक्षणाला घालवलेलं असतं, त्यावेळी जर मुला मुलींनी ही पॉकेट मनी जमा केलेली जर जपून ठेवले आणि आपल्या अडचणीला ती काढून उपयोगाला आणली तर ह्यालाच काटकसर म्हणायचं असतं आणि ह्यालाच छोट्या छोट्या गोष्टीतनं शिकायचं असतं आणि हेच शिकून आपण जीवन एकदम सुख समाधानाने जगू शकतो. तर आता मी ठेवते, मला उशीर झाला आहे, भाजी करायची आहे. सगळे आता जेवणार आहेत, फक्त सगळ्यांनी चहा पेलेला आहे आणि सगळ्यांच्या आंघोळ्या झाल्या, चहा पेला आहे आणि सगळीजण जिकडं तिकडं आवरून बसलेले आहे. आता मी पण जाते. तर चला, जय अंबे माता, सुखी ठेव सगळ्यांना, सुख समृद्धी लाभो सगळ्यांना, हीच ईश्वरचरणी मी प्रार्थना करते, तुझ्या चरणी मी प्रार्थना करते. जय माता दी. सगळ्यांना सुखी ठेव, सगळ्यांना सद्बुद्धी. आणि आजकाल जी मुलं ऐकत नाहीत, मुलं मुली, त्यांना तर मी हेच सांगेल की तुम्ही सगळ्यात आधी आईवडिलांचं ऐका. आईवडिलांचं ऐकल्यानं तुमचं जीवनात कधीच नुकसान होणार नाही, कधीच अडचणीत तुम्ही येणार नाही, कधी तुम्हाला काही चांगल्या गोष्टी दुनिया शिकवणार नाही, फक्त आईवडील शिकवणार. तर आईवडिलांची एक ना एक गोष्ट त्यांनी काय करत्यात, त्यांनी काय नाही करत, ते ज्या ज्या चांगल्या गोष्टी असतात त्या त्या आईवडिलांच्या घ्या आणि तुमच्या जीवनात उतरवा. तर चला.